नमस्कार सगळ्यांना, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक आणि चविष्ट अशी औषधी रानभाजी, तर ती आहे chivaichi bhaji. तिला chighalchi bhaji किंवा बारीक घोळची भाजी असं देखील म्हणतात. ही भाजी उन्हाळी विशेष असते, त्यामुळे ती थंड प्रकृतीची असते. चला तर ह्या भाजीची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवते. ही भाजी जमिनीला चिटकून अशी वाढते, त्यामुळे त्यात बरीच अशी माती असते. त्यामुळे सर्वप्रथम ही भाजी नीट साफ करून घ्यायची. त्यानंतर तीन ते चार वेळा ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. ह्या भाजीला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेलं लसूण आणि त्यासोबतच सात ते आठ तास पाण्यात भिजून घेतलेली चण्याची आणि मुगाची डाळ, घरगुती लाल मसाला, किसून घेतलेलं ओलं खोबरं, तेल आणि चवीपुरतं मीठ. आता सर्वप्रथम आपण कढई गरम करून घ्यायची आणि त्यात प्रमाणात असं तेल घ्यायचं. तेल गरम करून झालं की त्यात ठेचलेलं लसूण आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची परतून घ्यायची. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. या भाजीला जास्त कांदा वापरायचा आहे, कारण कांद्यामुळे या भाजीला चांगली चव येते. आता कांदा मऊ झाल्यावर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घरगुती लाल मसाला आणि पाण्यात भिजून ठेवलेली चण्याची आणि मुगाची डाळ घालून चांगली एकजीव करून परतून घ्यायची. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली chivaichi bhaji ॲड करून घ्यायची आणि ती सुद्धा चांगली एकजीव करून परतून घ्यायची.
आता भाजी चांगली मऊ झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं. आता सगळ्यात शेवटी ह्या भाजीमध्ये किसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ते एकजीव करून परतून घ्यायचं आहे. आता आपली भाजी तयार झाली आहे. ही भाजी भाकरीसोबत छानच लागते. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली होती. आपण पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि बाय.